नमस्कार मित्रांनो मित्रांनो संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. दोन महिन्यांचे पेन्शन लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी राज्य शासनाने एक जी आर निर्गमित केला आहे. आणि मित्रांनो, हे पेन्शन लाभार्थ्यांना वाढीवप्रमाणे मिळणार असून दोन महिन्यांचे नेमके किती रुपये खात्यात जमा होणार आहेत ही पण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार चोवीस करिता अनुदानाचे वाटप करण्यासाठी दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच काल निर्गमित केलेला हा जी आर आहे. तर या जी आरमध्ये शासन निर्णय काय आहे पहा. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एकशे सतरा कोटी अठरा लाख बासष्ट हजार व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये शेहेचाळीस कोटी चौऱ्याहत्तर लाख सत्तर हजार इतका निधी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. तसेच खाली बघा, सदर निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दोन महिन्यांकरिता लाभार्थ्यांना निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्याच्यानंतर खाली एक महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे पहा. सर्व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या विवरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे. तर अशा प्रकारे मित्रांनो, जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दोन महिन्यांचे पेन्शन आता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर आता मित्रांनो राहिला विषय हे पेन्शन नेमकं किती खात्यात जमा होणार, तर पहा, या दरमहा पेन्शनमध्ये आता वाढ करण्यात आली आहे. पूर्वी लाभार्थ्यांना दरमहा एक हजार रुपये पेन्शन मिळत होते, परंतु आता हे पेन्शन दीड हजार रुपये करण्यात आलं आहे. म्हणजेच दीड हजार प्रमाणे लाभार्थ्यांना दोन महिन्यांचे तीन हजार रुपये मिळणार आहेत. तर अशा प्रकारे संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण अशी दिलासादायक अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.